नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि वार आहे आज सोमवार. <laughs> अं, सोमवार आहे आणि आत्ता वाजले दुपारचे बारा वाजून अडतीस मिनटं झालेले आहेत आणि एक तास दीड तास झाला आपण सगळे डिव्हाइस ऑन करून ठेवलेत. ट्रिप काय पडत नाहीत घरून, बसलो आहेत घरीच, चहा वगैरे घेत होता, बारक्याने चहा बनवला आहे. झुरके घेत त्या चहा पिणे झालेले आहे. तर मित्रांनो, आपण आत्ता आहोत अ, पाषाणमध्ये. आपल्याला एक राईड आली होती द्वारका सिटीच्या इथून, जे आपला डीमार्ट आहे द्वारका सिटीचं म्हाळुंग्याचं, तर तिथून आपल्याला राईड आली होती पाषाणची. आपण पाषाणमध्ये जस्ट आहोत. अ, तीनशे पस्तीस रुपये फेअर दिला आपल्याला. उबर नाही, एकदम थर्ड क्लास उबर आहे. आपल्याला काय घराकडून इकडे यायचं होतं, त्यासाठी ती ट्रिप आपण ॲक्सेप्ट केली. त्याच्यानंतर काय तीस किलोमीटर अंतर जे आपल्याला तीनशे पस्तीस रुपये दिलेत फक्त, एकदम बकवास आहे. याच्यानंतर आता कसं आहे, तिकडून ट्रिप पडत नाहीत, त्यासाठी आपल्याला ते अ, नाही इलाजानं ते ट्रिप घेऊन इकडं येणं गरजेचं होतं, म्हणून ते ट्रिप आपण ॲक्सेप्ट केली. आणि जस्ट तिथं आल्या आल्या लगेच ते ॲप बंद करून टाकले आणि ओला आणि रॅपिडो चालू करून ठेवले. रॅपिडोवर अ, अजून क कुठली वाजली नाही. ओलावर दोन तीन वाजल्या, पण तेवढं अ, चांगलं वाटलं नाहीत मला, आणि जे चांगली वाटली ते ॲक्सेप्ट झाली नाही. ठीक आहे, तर असो, आता बघूयात बाकीचे कुठल्या ट्रिप पडतात काय. आता वाटले दोन वाजून एकोणपन्नास मिनटं झालेत, आपण जस्ट आता पाषाणमध्ये आहोत. तर मित्रांनो, आपल्याला तळेगावमधून ट्रिप पडली होती भंडारा डोंगराची. तर कार्यक्रम वगैरे आहे, सप्ताह वगैरे बसला आहे म्हणे देवाचा, संत तुकाराम महाराजाची इथं अ, मंदिर वगैरे आहे. जसं अयोध्येचं मंदिर बनलेलं आहे त्याचीच प्रतिकृती इथं साकारण्यात येत आहे आता, म्हणजे बांधकाम चालू होतं. पाठीमागं पण आपण इथं आलो होतो प पहिली वेळेस, आपण ब्लॉग बनवला होता त्याच्यावरती, आणि नेक्स्ट टाईम आत्ता आलो. कस्टमरला जे ड्रॉप करून आपण आत्ता वर चाललो, बघूयात वर जाऊन. आणि आत्ता वाजले संध्याकाळचे नऊ वाजून एकवीस मिनटे. विद्युत रोषणाई वगैरे केलेली आहे इथं भरपूर. <laughs> येतात शब्द काही काही आठवण, जसं मी बोलत जातं, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या गावची पण यात्रा सहा तारखेला आहे लाईव्ह वगैरे, तर आपल्या गावची पण सप्ताह वगैरे बसलेला आहे, दोन तीन दिवस झाले. ठीक आहे, तर चला बघूयात वर जाऊन अजून दर्शन वगैरे घेऊयात आणि निघूया तिथून.
महाराजांनी त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, बाबा कुणाला विचारलं? तुम्हाला विचारलं. तुकाराम महाराजांनी सांगितलं, अरे वेडा, मुक्त कासया म्हणावे वंदवती नाही.
क्षण परमात्म्याच्या साक्षात्काराचा आहे. माझं बोलणं नीट आहे का? अंतःकरणामध्ये निर्माण होणारा भावाचा क्षण, तो क्षण परमात्म्याच्या साक्षात्काराचा क्षण आहे. पटतंय का बघ? तापलेल्या तव्यावर ज्या क्षणी बोट ठेवता त्या क्षणी चटका बसतो, तसं ज्या क्षणी अंतःकरणामध्ये भाव निर्माण होतो त्या क्षणी परमात्म्याचा साक्षात्कार होतो. वेगळा क्षण लागत नाही. एक उदाहरण.
तर मित्रांनो, आपण आत्ता म्हाळुंग्यामध्ये आहोत आणि भंडारा डोंगराहून दर्शन घेतल्यानंतर आपण तिथं प्रसाद वगैरे घेतला आणि तिथून सरळ निघालो होतो आपण. एक आपल्या इकडचे परभणीचे माणसं भेटले होते, तर त्यांना गाडीमध्ये बसवलं आणि एच पी चौकापर्यंत त्याला ड्रॉप करून डायरेक्ट घरी निघून आलो मी. म्हणजे भारी बनवलेलं आहे मंदिर, त्याच प्रकारचं मंदिर इथं बनवण्यात येत आहे. जसं की त्या महाराजांनी पण आता भजना त्या कीर्तनामध्ये सांगितलं, त्याची प्रतिकृती म्हणजे कन्फर्म झालं, मला कन्फर्म नव्हतं की त्याची प्रतिकृती इथं कशी होऊ शकते. <clears throat> आणि मी त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं, एवढं जबरदस्त इन्फ्रास्ट्रक्चर आहे. एक एक जर त्याचा पिल्लर जर बघितला, दोन बाय दोनचा पिल्लर असन, दोन बाय दोनचा एक एक पिल्लर असन आणि एकदम एक नंबर बांधकाम चालू आहे मंदिराचं. आणि मी दोन वर्षापूर्वी गेलो होतो, त्यावेळेस एकदम खालचे बुडा बुडा जे खांबा म्हणजे चालू होते काम. जसं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघू शकता, आपल्या ह्याच यूट्यूब चॅनलवरती तो पण व्हिडिओ आहे. मी असंच सहज विजिटसाठी गेलो होतो, म्हणजे दर्शनासाठी गेलो होतो आणि ब्लॉग पण बनवता येईल ह्या इथूनच गेलो होतो मी तिथं. तर तिथं मी व्हिडिओ बनवला होता त्यावेळेसचा. तर छोटे छोटे जे आहेत त्या ठिकाणी पिल्लर्स त्याचे, आणि जे मी आत्ता ते तुम्हाला आत्ता बघितले आपण व्हिडिओमध्ये ह्याच, की एक एकदम मोठे मोठे पिल्लर झालेले आहेत आता आणि पूर्ण वरचं पण काम झालेलं आहे. थोडंसं राहिलं, एक दोन वर्ष अजून लागतील सगळं काम होण्यासाठी तिथलं. त्या महाराजांनी आत्ताच कन्फर्म केलं आपल्याला. तिथं थोडंसं बसलो होतो मी त्या मंडपामध्ये वगैरे. तर ठीक आहे. आणि कधी वेळ भेटला तुम्हाला तर तुम्ही जाऊन येऊ शकता. चला, आपल्याला काय ट्रिप तिथून काय आपण चालूच केलं नाही, डायरेक्ट गेलोत आणि आपल्या इकडचेच माणसं भेटले. त्यांनी विचारलं, दादा आम्हाला खालपर्यंत येऊ द्या, डोंगरावरून खालीपर्यंत त्यांना पायथ्याशी येऊ द्या. मी म्हणलं कुठं जायचं तुम्हाला? म्हणलं एच पी चौकामध्ये. ठीक आहे, मला एच पी चौकात सोडतो तुम्हाला, मी तिकडेच चाललो आहे. म्हणून त्याला एच पी चौकामध्ये ड्रॉप करून सरळ घरी निघून आलो. भावाला खायला काहीतरी घ्यायचं इथे, बघूयात काही चालू असलं तर घ्यायचं. आता वेळ जे झाला आहे दहा साडेदहा झाले असतील, अकरा झालेत, दहा वाजून चोपन्न मिनटं म्हणजेच अकरा. ठीक आहे, तर बघ चला बघूयात काय खायला काय घेऊ घेऊ शकतो आपण. घेतलं आपण हे पार्सल खायला. आपलं तर काय जेवण झालं, बंधूंचा आहे. तर मित्रांनो, आपण घरी पोहोचलो आहोत. दुपारी एक अडीच वाजता आपण घराच्या बाहेर पडलो होतो आणि हे आत्ता वाजलेत अकरा वाजून वीस मिनटे, म्हणजे साडे अकरा झालेत. वेळ तर भरपूर झाला आहे, पण आज काही काम झालं नाही. एक दोन तास तर आपल्या इथंच गेले मंदिरापाशी. आणि आजची गाडी जी चालली चारशे एक्क्याण्णव <laughs> किलोमीटर, याच्यामध्ये कालचं पेनाड आज रिसेट करणं विसरून गेलो होतो, म्हणून मी तसं सोडून दिलं. आणि आत्ता जस्ट आपण सी एन जी भरून घेतला आहे देऊ फाट्यावरच्या सी एन जी पंपावरती. साधाच आहे सी एन जी तो सी एन जी पंप. ठीक आहे, मला आपल्याला येत्या वेळेस भरता येईल, येता येता म्हणून भरून घेतलं आहे. आणि काल तीनशे दहा किलोमीटर चालली होती गाडी. जर तीनशे चारशे एक्क्याण्णवमधून तीनशे दहा जर मायनस केले तर एकशे ऐंशी किलोमीटर गाडी चालली आपली. आणि जवळपास अठराशे एकोणीसशे रुपये अर्निंग झालं आहे आपलं. आणि जस्ट आपण घराच्या इथे आलो. ठीक आहे, तर चला, बराच वेळ गेला आज, पण काम काय तेवढं झालं नाही, पण ठीक आहे, असो. आजचा पण दिवसानं शिकवलं, <laughs> वेळ जातो आणि काम नाही होत कधी कधी. कधी कधी वेळ कमीमध्ये जास्त काम होतं, कधी जास्त वेळेमध्ये कमी काम होतं. काय हरकत नाही, चढ उतार आयुष्यामध्ये येत असतात, चालत राहायचं आपलं. आणि उद्या लवकर निघण्याचा प्रयत्न करूयात. आता काय आजच्या दिवसाकडून हे शिकलो आपण. ठीक आहे, तर चला मग अशा प्रकारे आपण या व्हिडिओला इथंच एंड करूयात आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.